मित्रांनो, सन्माननीय सर्व माझ्या मित्रांना, सन्माननीय सर्व हितचिंतकांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की सुरुवातीलाच हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये जो प्रकार परभणीमध्ये घडलाय त्या विषयावर चर्चा करतोय, जो प्रकार बीडमध्ये घडलाय त्या विषयावर चर्चा करणार आहे. कुणावरही टीका करणार नाही किंवा कुणाचंही चांगलं वाईट बोलणार नाही. माझं मत एवढंच आहे, ज्या घटना घडलेल्या आहेत त्या अत्यंत वाईट आहेत, निषेधार्ह आहेत. परंतु ज्या घटना घडण्यासाठी ज्यांनी पाठिंबा दिला किंवा जी नराधमी आणि म्हणजे विकृत मानसिकतेची लोक आहेत, ज्यांनी दोन्हीही प्रकरणामध्ये, मग परभणी असेल किंवा बीड असेल, विकृतांनाच त्या ठिकाणी साथ देऊन त्यांच्या बाजूनच जो काही कुभांड रचलं जातंय महाराष्ट्रामध्ये आणि उभा महाराष्ट्र बदनाम केला जातोय, या विषयावर साध्या भाषेमध्ये एक महाराष्ट्राचं काही तथाकथित सत्ताधारी लोकांचं खरं रूप त्या ठिकाणी दाखवण्याचा आणि त्याच्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी बराच दिवसभर समाज माध्यम जी काही प्रत्येक व्यक्त होतात दोन्ही जिल्ह्यातले आणि त्या जिल्ह्यावर अवलंबून असणारी महाराष्ट्रातली, तर त्यांची मतं घेऊन माझ्या एक गोष्ट लक्षात आलं की काहीतरी महाराष्ट्रामध्ये चुकीचं घडवलं जातंय किंवा महाराष्ट्रामध्ये काहीतरी चुकीचं घडणार आहे आणि एकसंघ महाराष्ट्र, सगळ्यांचा महाराष्ट्र हा बदनाम केला जातो की काय, याचा फार मोठा म्हणजे परिणाम या सगळ्या घटनांमुळे महाराष्ट्रावर होतो की काय. कारण आपण प्रबोधन करायचं, आपण लोकजागृती करायची, आपण लोकांना चांगलं आणि वाईट शिकवायचं आणि नंतर कोणतरी असं जातीयवादाचं विष पेरून जातं, जिथं सगळ्या प्रबोधन चळवळी ह्या नामशेष होतात किंवा कमी पडतात किंवा संपून टाकल्या जातात. त्याचा फार मोठा विषय आज महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे आणि त्याच्यावर बोलणं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला क्रमपात्र आहे, म्हणून मी आपल्यासमोर आलेलो आहे. म्हणून विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा आपलं हे चॅनल्स, आपलं हे फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. म्हणून फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडले जाऊया.
मित्रांनो, माझा सरळ प्रश्न आहे आणि तुम्हाला पटतोय का बघा, आणि जर पटला तर तुम्ही कमेंटमध्ये आपण चर्चा करावी. मी त्याच्यावर चर्चा करायला सुद्धा ओपन चॅलेंज आहे माझं, की महाराष्ट्रात मुख्यमंत्री बदलला म्हणून किंवा एका टोकाचं राजकारण करणाऱ्या, धार्मिक म्हणजे द्वेष करणाऱ्या किंवा ज्यांची विचारधाराच एक ठरलेली आहे त्यांचा मुख्यमंत्री झाला म्हणून किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणून किंवा अजून कुठली गोष्ट फक्त सरकार पुरस्कृतच होत आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये ह्या दोन जिल्ह्यामध्ये किंवा इतर ठिकाणी घटना घडल्या का? सरकारशी आणि त्यांच्या धोरणाशी काही संबंध आहे का? परत जातीयवाद पेरला जातोय का? सामाजिक विष पेरलं जातंय का? जर सरकार मायबाप सरकार असेल, कुटुंब प्रमुख असतील मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे आता उद्या त्यांचा शपथविधी आहे ते मंत्री, त्यांनी जर महाराष्ट्राचं आणि समाजाचं हित पाहायचं नाही तर मग काय फक्त 50 खोक्यांचं आणि एकदम ओक्याचंच हित बघणार का? पैशावरच सगळं आमचं म्हणजे विकलं आणि वाटलं जाणार का? या सगळ्या गोष्टीचे प्रश्न तसेच आहेत. हा जरी भाग खरा असला तर दुसऱ्या बाजूला मात्र तालुक्या तालुक्यामध्ये, गाव पातळीवर आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाती विरुद्ध जातीचं जे विष पेरलं जात आहे, जाती जातीमध्ये जे द्वंद्व त्या ठिकाणी पसरलं जात आहे. निवडणुकांच्या काळात बीड सारख्या जिल्ह्यामध्ये बिहार सारखी राजकीय परिस्थिती आली. आज उमेदवार सोडला तर त्याच्यासोबत येणाऱ्या लोकांना बीडमध्ये काही म्हणजे त्या मतदानाच्या केंद्रावर अक्षरशः मारहाण करून त्या लोकांना आणि खास करून विद्यमान आमदारांच्या त्या त्या ह्याच्यातल्या लोकांना पळवून लावलं, हे उभ्या महाराष्ट्राने बघितलंय. आणि निवडून आलेल्या आमदारांकडून त्यांचेच पाठीराखे जवळच्या लोकांकडून पवनचक्की असेल किंवा इतर प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांना धमकावून दादागिरी करून त्यांच्याकडून 2-2 कोटी रुपयाची खंडणी मागून, आणि अशी चर्चा आहे, कुजबूज आहे, तुम्ही समाज माध्यमांवर पहा, अशाच लोकांकडून एका विरोधी त्यांच्या व्यक्तीचा मग तो कशातून त्या ठिकाणी खून झाला माहित नाही, परंतु अत्यंत निर्घृण पद्धतीने जर अशा हत्या होत असतील तर बीडचा बिहार झालाय आणि बीडमध्ये ज्या पद्धतीची दहशत झाली याचं खरं म्हणजे चित्र महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. सरळ रोखठोक बोलणार आहे, त्याच्यामुळे काय भाडबीड असायचा संबंध नाही, परंतु आमच्या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे, कुठे घेऊन चाललो. आणि दुसरी परभणीची महत्वाची घटना जी तुमच्या माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची आणि गंभीर आहे या देशाचं संविधान जे जगाला हेवा वाटणारं आहे, त्या संविधानाचा अवमान कोण तथाकथित विकृत माथेफिरू करत असेल, ज्या संविधानाने या महाराष्ट्रात, देशात प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा, बोलण्याचा, वागण्याचा, सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अर्थ लावला आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली प्रत्येकाला स्वाभिमानानं बोलण्याचा, जगण्याचा आणि सगळ्या स्वातंत्र्याचा हक्क अधिकार दिला, त्या भारतीय राज्यघटना प्रती त्यांची इतकी वाईट भावना असेल, मग कधी पुतळ्याचं, कधी महापुरुषांचा अवमान असेल, हे महाराष्ट्रात घडवलं जातंय. माझा परत प्रश्न तिथंच आहे, परत हे जातीवादी सरकार आलं म्हणून आहे का? का सरकार आणि या विषयाचा काही संबंध नाही, किंवा जाणीवपूर्वक सरकारला बदनाम करण्याचा सुद्धा काही लोकांचा प्रयत्न आहे का? या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. परंतु तुम्ही कोण आहेत असे नराधम की तुम्ही संविधानाला त्या ठिकाणी बदनाम करताय? तुम्ही कोण असे नराधम विकृत म्हणजे घाणेरड्या मानसिकतेचे आहात? तुम्ही माणसं मारायची तुम्हाला परवानगी दिली, पण लक्षात ठेवा, कायदाच सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही म्हणजे कोणत्याही बापाचे लेकर असा किंवा कोणीही असू द्या, कायदा तुम्हाला सुट्टी देणार नाही. फक्त गुन्हा आणि गुन्ह्याच्या बाबतीतले ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं आहेत या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, हा सुद्धा महत्वाचा भाग आहे. आणि हा सगळा माजुरडेपणा कशावर असेल, माझं तर स्पष्ट मत आहे, जे काही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये घडलं आणि माझ्यापासून सुरुवात आहे, कारण ईव्हीएम मशीनवर ज्या पद्धतीनं मतं चोरली गेली, बोगस पडली गेली आणि इतर गोष्टी आहेत, त्या सुद्धा गोष्टी जाणीवपूर्वक दुर्लक्षित करून ईव्हीएम विषयी महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष असताना ईव्हीएम बद्दल म्हणजे काही ठराविक लोक सुरुवातीला बोलले, नंतर परत विसरले आणि पडलेलेच उमेदवार पक्ष नेते ईव्हीएम विरोधात बोलतात, बाकीचे सगळे मूग गिळून गप्प बसतात. याच्यावर सुद्धा आज विचार करणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती आणि उद्या भविष्यात होणारी परिस्थिती अत्यंत वेगळी आणि भयानक असेल. वन नेशन वन इलेक्शन आता शिजलंय, ते चांगलं आहे वाईट आहे जाणकार त्याच्यावर माहिती देतील, परंतु देशाचा एक भारतीय नागरिक म्हणून मला ठामपणे सांगावं लागेल, एकदाच सगळ्या निवडणुका होऊ द्या, काही अडचण नाही, नो डाऊट, पण एकदाच एक पैसे पिरून तुम्ही सगळ्यांना विकत घेतल्यानंतर आणि परत ते मानगुटीवर ईव्हीएम मशीन असेल तर मग कसं one nation one election successful होणार याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे.
मला तर वाटतं ठीक आहे, विरोधकांचा पराभव झालाय, विरोधकांचा सुपडा साफ झालाय, महाविकास आघाडीचा आता काही होऊ शकत नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेला स्वबळाचे नारे लागलेत, सगळं सगळं खरंय, परंतु याच्यात विरोधकांचा अजून बाजार उठणार आहे. कारण इकडं महायुती नावाची केंद्र ते राज्य शक्ती एवढी मजबूत आणि कणखर झाली, अजून 100-200 लाख कोटी रुपये जाऊ द्या म्हणतील, स्थानिक स्वराज्य संस्था पण हातात घ्या, म्हणजे काय पैसे कमवायचे ते गोळा करायचे ते करा, पण आता ह्या विरोधकांना सत्तेत येऊ देऊ नका. अशी जर परफेक्ट सेटिंग केली असेल तर साहेब, म्हणून EVM पासून तुमचं दुर्लक्षित केलं जातंय आणि म्हणूनच वन नेशन वन इलेक्शनचं सुद्धा अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून लोकांची मतं विकत घेऊन हा सगळा खेळ होणार आहे. आजपर्यंत तुम्ही रक्तदान पाहिलं, मतदान पाहिलं, अजून कुठलं दान, पण वक्तदान, वेळेचं महत्वाचं दान सुद्धा आता समजून घ्यावं लागेल. आमच्याकडे वेळ नाही. आम्ही परभणीत काय घटना घडली आम्ही लगेच रिॲक्ट होतोय. तुम्हाला कुणी अधिकार दिला? लोकांच्या पार्किंगमध्ये असलेल्या गाड्या सुद्धा तोडफोड करत चाललाय, म्हणजे तीच गाडी जर तुमच्या कुणाची असेल तर तुम्ही फोडणार का? परंतु तुम्हाला घरं माहिती आहेत, सगळं माहिती आहे, तुम्ही टार्गेट करून जर एखाद्याला, म्हणजे हा कुठल्या संविधानाचा हक्क अधिकार आहे, हे कुठल्या संविधानामध्ये किंवा कायद्यामध्ये बसतं की तुम्ही दुसऱ्याचं उद्ध्वस्त करा मात्र आम्ही संविधान समर्थक आहे, असं नाही चालायचं. हा ढोंगी चेहरा मित्र म्हणेल, कदाचित कुणाला झोंबेल, परंतु दुसऱ्याचं उद्ध्वस्त करून आपलं संविधान यशस्वी आणि ग्रेट राहील असं म्हणता येणार नाही. संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुमच्या माझ्यावर, या राज्यावर, देशावर इतके उपकार आहेत, इतके उपकार आहेत. तुमच्या माझ्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, इतके जे काही उपकार आहेत तेवढेच त्या संविधानाचे सुद्धा आहेत. मग ते संविधान तुम्हाला चुकीचा मार्ग त्या ठिकाणी अवलंबायला कसं काय सहकार्य करेल, हे होत नाही. कारण तुम्ही जर चुकीच्या घटना करणार असाल, तुम्ही सगळं आता प्रत्येकाचं आयुष्य हे स्क्रीनशॉट आणि स्क्रीन रेकॉर्डिंगवर आलेलं आहे आणि तिथून सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. तुम्ही किती संख्येने, किती झुंडीनं, किती लोकांमध्ये आलाय, सगळे पुरावे आता लोकांसमोर येत आहेत आणि लोकांसमोर आलेत. त्याच्यामुळं खरा चेहरा त्या ठिकाणी लोकांसमोर येईल, जो बीडमध्ये सुद्धा आलाय.
म्हणजे इतकी गुन्हेगारी प्रवृत्ती, इतकी गुन्हेगारी वृत्ती की तुम्ही फक्त पुढाऱ्याचे किंवा नेत्याचे सहकारी म्हणून जर दादागिरी करणार असाल आणि दुसऱ्यांना संपवणार असाल आणि तुमच्या तालुक्यातले सगळी लोक तुमच्याच बाजूने असतील तर प्रत्येकाने आता आत्मपरीक्षण केलंय आणि करायला पाहिजे की आम्ही कुणाला मोठं करतोय आणि खतपाणी घालतोय. मी कुणाचाही द्वेष करत नाही, संतोष शिंदे त्या वृत्तीचा नाहीये, मी कुणाबद्दलही वाईट बोलत नाही, पण जी विकृती आहे आणि जी विकृती समोर येते त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही. या देशामध्ये भारतीय राज्यघटनेने सुद्धा व्यक्तीला अर्थात माणसाला आणि त्याच्या जीवनाचं त्या ठिकाणी कल्याण, अर्थात प्रत्येकाला स्वातंत्र्यामध्ये, अर्थात देशाला जे स्वातंत्र्य मिळालंय त्या स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला जगायची संधी दिली, त्याला जिवंत मारण्याचा अधिकार कोणालाही नाही आणि जर तसं केलं तर त्याला सुद्धा तशी शिक्षा झाली पाहिजे. म्हणून कायद्याद्वारे जी कठोर शिक्षा असते ती होत असते, पण जर गुन्हेच दाखल होत नसतील आणि जवळच्यांना वाचवलं जात असेल आणि कायद्याची जर अशा पद्धतीनं पायमल्ली कोणी नियमांची जर करणार असेल तर हे सुद्धा अत्यंत दुर्दैवी, वाईट आणि भयानक आहे. याच्यावर सुद्धा चर्चा करावी लागेल. सरकार त्यांच्या आमदारांच्या माध्यमातून जर अशी प्रकरणं उजेडातच येऊ दिली जात नाही, आज मीडिया ट्रायलवर असल्यामुळं कदाचित पोलीस निरीक्षकांपासून किंवा तहसीलदार किंवा इतर लोकांच्या बदल्या होताना दिसत आहेत, परंतु हे सगळी मुख्य घटनेपासून पळवाटीचा मार्ग आहे. SITच्या माध्यमातून किंवा मोठ्या एजन्सीच्या माध्यमातून याच्यावर चौकशा झाल्याशिवाय या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे काहीच त्या ठिकाणी होणार नाही, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही लोक काही प्रकरणामध्ये फक्त आणि फक्त विष कालवून चुकीच्या गोष्टी पसरवून, खास करून मी पाहिलंय, मी एका पोलीस अधिकाऱ्यांचा व्हिडिओ पाहिला आणि मला बरं वाटलं, ते गाडीतून बोलतायत पण सत्य आहे की विनाकारण काही लोक फक्त चुकीच्या अफवा पसरवून सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, विद्वेष पसरवण्याचं काम करतायत, जातीय द्वेष पसरवण्याचं काम करताय. काही होत नाही त्यांनी. जातीय द्वेष तुम्ही काही क्षणापुरता, काही दिवसापुरता पसरवाल, नंतर तुम्ही उघडे पडले तर तुमच्या मागं तुमच्या मनातला जो द्वेष असतो त्या विचारांची माणसं सुद्धा तुमच्या पाठीशी राहणार नाहीत. जातीय द्वेष हा म्हणजे उद्ध्वस्त करणारा असतो आणि सामाजिक सलोखा, सगळ्यांनी एकत्र मिळून राहणं हा समतेचा विचार असतो. हे कळण्या इतपत लोकांची मानसिकता बेकार झालेली आहे, हे सुद्धा नाकारता येणार नाही, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे.
काही तथाकथित लोक विषय कितीही गंभीर असू द्या, परंतु चुकीच्या गोष्टी त्यांना फक्त प्लांट करायच्या असतात. त्यांच्या मनात फक्त आणि फक्त दुसऱ्याचं फक्त वाटोळं झालं पाहिजे किंवा झालेलं असेल तर त्याचं भांडवल करायचं हे आहे. परंतु प्रत्येक चळवळीमध्ये जे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतात त्यांच्याबद्दल त्यांना काही देणं घेणं नाही, कारण ते फक्त ते काय म्हणतो आपण कमेंट करू शकतात, टीका करू शकतात किंवा ते फक्त शहाणपणा शिकवू शकतात, ते फील्डवर येऊन काम करू शकत नाही. आणि याच्यामुळंच महाराष्ट्राचं त्या ठिकाणी वाईट परिणाम झाले. मला असं वाटतं की हा जो जातीय सामाजिक विद्वेष पसरवण्याचं काम जे काय होतंय, मग ते बीड असेल किंवा परभणी असेल, हे धार्मिक विद्रुपीकरण आणि धार्मिक विद्वेषाचं सुद्धा एक भयानक प्रकरण असू शकतं. सतत वातावरण काहीतरी पेरत राहायचे आणि आपण आपल्या पोळ्या भाजत राहायच्या, आपण आपलं उद्दिष्ट साध्य करत राहायचं, दुसऱ्याचं चांगलं होऊ वाईट होऊ. राजकारण्यांना मात्र त्यांचे वाटे मिळत असतील तर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येकाने आपलं मत जर विकायचंच ठरवलं असेल तर जातीय धार्मिक कितीही काही होऊ द्या, मताच्या त्या ठिकाणी बाजारामध्ये बोट दाबण्यासाठी जर पैसे घेतले जात असेल आणि मनी आणि मसल पॉवरवर जर दादागिरी होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे जातीयवादापेक्षा सुद्धा भयानक गोष्ट आहे, हे या ठिकाणी सांगायला मला हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याच जणांना मिरच्या सुद्धा झोमतील. ईव्हीएम मशीन असेल किंवा अजून राजकारणाचे सध्या ह्यांनी चालू केलेले डावपेच असतील, या सगळ्यांच्या डोक्यात फिक्स आहे. तुम्ही आम्ही कुठेही म्हणजे माकडासारख्या उड्या मारायच्या, कुठल्याही आयडिओलॉजी सोबत सेटलमेंट करायची, पण सत्तेमध्ये यायचं हरकत नाही. सत्तेशिवाय शहाणपण नसतं, पण या देशातल्या मूळ विचारधारेलाच तुम्ही जर गाडून टाकणार असाल, पुरोगामी महाराष्ट्र म्हणूनच ओळखला जातो, पण पुरोगामी महाराष्ट्रात पुरोगामी विचार पण राहिले नाही पाहिजेत आणि पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आणि नेते पण राहिले नाही पाहिजेत. अशी सुद्धा जर व्यवस्था होत असेल तर पुरोगामी सगळ्या नेत्यांनी आणि पुरोगामी म्हणून घेणाऱ्या लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. पुरोगामी चळवळ संपवण्याचे सगळ्यात मोठे जर शत्रू कोण असतील तर पुरोगामी चळवळीमध्ये ज्या काही विभागण्या झाल्यात आणि वेगळी वेगळी शकलं पडलेली आहेत, हीच लोक जबाबदार आहेत. शत्रू बाहेर शोधायची आणि बाहेरचा शत्रू पाहण्याची गरज वाटत नाही, कारण प्रतिगामी मजबूत आहेत, प्रतिगामी एक संघ आहेत. त्यांनी बटेंगे आणि न कटेंगेचा नारा त्या ठिकाणी दिला. पुरोगामी मात्र एक सुद्धा नाहीत आणि सेफ तर अजिबात नाहीत. म्हणून हे सगळं फावतंय याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि हाच विचार उद्याच्या महाराष्ट्राला कुठे घेऊन जाणार आहे याचं पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मित्रांनो बघा, मला म्हणजे आज मी काल आज 2-3 दिवसभर म्हणजे 2 दिवसाच्या अगोदर तर मी बाहेरच होतो, काल पासून पुण्यामध्ये आलो किंवा ऍक्टिव्ह झालो. पण मी ज्यावेळेस सगळी वर्तमानपत्र किंवा माध्यमं चाळत होतो किंवा पाहिलं, कारण मी रेंजमध्ये नव्हतो 2-3 दिवस, इतकी वाईट महाराष्ट्रामध्ये परिस्थिती असू शकते की कोण काहीतरी एखादी गोष्ट केली म्हणून म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून माणसं एवढे काहीतरी फार भयानक घडले अशा पद्धतीनं वागत असतील, किंवा काही ह्याच्यामध्ये जिल्ह्यात शहरांमध्ये म्हणजे फक्त आणि फक्त माणसंच मारले जाते आणि खूनच पडत असतील, अशा घटना होत असतील, तर कायदा सुव्यवस्थेचं काय या महाराष्ट्रामध्ये? म्हणजे महाराष्ट्राचा बिहार सोडा, बिहार तरी आता सुधारलंय राज्य, बिहार प्रचंड पुढे आहे. महाराष्ट्राचा बिहारच नाही, महाराष्ट्राचा गुजरात झालाय की काय अशी सुद्धा परिस्थिती म्हणलं तरी वावगी ठरणार नाही. कारण सगळ्यात महत्वाचं तुम्ही त्यांचं जे गुजरातचं बंदर आहे तिथं बघा, ज्यावेळेस ड्रग्जच्या सापडल्याच्या बातम्या तर करोडो रुपयाच्या असतात आणि मग तिथूनच सगळीकडे जात असेल ना ड्रग्ज, काय फक्त गुजरातलीच लोक घेतात असलं काय? तसं म्हणजे तिथली काही पिढी ही गुन्हेगारीकडे जशी वळलेली असावी असा माझा समज आहे. तसंच महाराष्ट्रात सुद्धा जर हे अशा किडा लागत असतील तर हे किती मोठं दुर्दैव आहे आणि याचं सुद्धा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. खरं तर महाराष्ट्राची तुलना बिहारशी करणं हा बिहारचा अवमान आहे, कारण बिहारसारखं IPS IAS cadre किंवा अकाउंटिंगमधलं केडर हे अख्ख्या देशात कुठं नाही. सगळ्यात जास्त बिहारचीच लोक संपूर्ण देशभर विस्थापित होऊन टॉप लेवलला आहेत, हजारो करोडो रुपये कमवतात, त्या त्या राज्यात जाऊन तिथल्या तिथल्या मार्केट सगळं ताब्यात आहे. जसं गुजराती मारवाड्यांनी उभा महाराष्ट्र गिळून टाकलाय पिढ्यान पिढ्या, तशीच परिस्थिती महाराष्ट्रात असून सुद्धा आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची, कुठे घेऊन चाललोय आम्ही महाराष्ट्राचं, याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. माझे हात जोडून विनंती, मी आतापर्यंत जेवढ्या चर्चा केली मला त्याच्यावर सोल्युशन काय मिळेल असं वाटत नाही, परंतु उभ्या महाराष्ट्राला आणि खास करून तरुणाईला हात जोडून विनंती आहे, जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय. सत्तेची नशा आणि पदाचा गर्व माणसाला मातीत घालत असतो हे लक्षात ठेवा. तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही पैसे कमवा, काही अडचण नाही, परंतु तुमची विचारधारा जर चुकीची आणि तुमचे विचार जर घाणेरडे असतील तर ना तुम्ही सुधारणार आहात ना व्यवस्था सुधारणार आहे. म्हणून सगळ्या तरुणाईला आणि मायबाप जनतेला हात जोडून विनंती, की पुरोगामी विचाराशिवाय आणि पुरोगामी चळवळीशिवाय या महाराष्ट्राचं आणि देशाचं भवितव्य नाही. आपलीच लोक सगळ्या पक्षात जाऊन, सगळ्या विचारधारेंमध्ये जाऊन काम करतात, परंतु ज्यावेळेस त्यांना त्यांचं नुकसान आणि दुःख जर दिसत नसेल तर आमचे शत्रू आमचीच लोक आहेत असं म्हणावं लागेल. म्हणून सगळ्यांनी महाराष्ट्राच्या आणि आपल्या आपल्या विभागाच्या किंवा महाराष्ट्राच्या एक संघ प्रगतीसाठी प्रयत्न करावे. सगळ्यांना एक घेऊन आम्ही भारतीय म्हणून हे करावं. कुणीही विद्वेष आणि चुकीचं काही बोलत असेल, सांगत असेल किंवा चुकीचं व्हायरल करत असेल त्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि या देशाचं संविधानच काय, उद्देशिकेमधले शब्द बदलण्याची हिंमत यांनी केली, पण याचे परिणाम यांना भोगायला लागले असते. परंतु लोकांनी काय त्या EVM मधून गडबड केलाय माहीत नाही, परंतु जे चाललंय ते चुकीचं आहे. आणि जे जे खंडणीखोर आणि गुन्हेगार जे काही पोसले जात आहेत आणि त्यांना पाठीशी घातलं जात आहे, उद्या जर गुन्हेगारीकरण जर अशाच पद्धतीनं वाढलं तर सर्वसामान्य लोकांना राहणं, वागणं, बोलणं मुश्किल होईल आणि ह्यांची दादागिरी प्रचंड वाढेल. याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून कुठल्याही वादात न पडता किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टीचा प्रचार प्रसार न करता महाराष्ट्राच्या हिताचा विचार झाला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. कारण असं नाही झालं, पेटवणारे तयार आहेत, काडी लावणारे सुद्धा तयार आहेत. ज्यांना पेटवायचं आहे आणि ज्यांना काडी लावायचे त्यांना समोरचा इस्कोट करून टाकायचा आहे, उद्ध्वस्त करून टाकायचं आहे समोरच्याला. अशा वेळी मात्र मला असं वाटतं की जिथं कायद्याने जन्म घेतलाय आणि जिथं माणुसकीला फार मोठी किंमत आहे त्या ठिकाणी ही जी वाईट मानसिकतेची लोक आहेत खड्यासारखे बाजूला काढून किंवा त्यांची जी काही म्हणजे विचारशैली आहे त्याला समाजासमोर आणून त्यांना बाजूला सरकवणं किंवा कायद्याच्या चौकटीत त्यांना बसवणं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण एक संघ आहोत, एक संघच राहूयात आणि महाराष्ट्र शांत ठेवूयात, एवढीच माफक अपेक्षा आहे. कुठल्याही अफवांना आणि फालतू गोष्टींना बळी न पडता महाराष्ट्र कसा पुढं जाईल, देशाचं भलं कसं होईल हा विचार केला पाहिजे, तरच उद्याची पिढी ही सन्मानानं राहू शकेल, अन्यथा नाही. एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.